गाईज, गुड मॉर्निंग आणि आम्ही आताच उठलोय. इकडे भरपूर ऊन आहे आणि आता आपण चाललो, कुठे चाललो वहिनी?
ओंकारेश्वर.
तर ओंकारेश्वरला चाललोय आणि मग तिकडून बघूया तिकडे काय काय आहे, कसं काय आहे ते मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. कंटिन्यू करा. सो आता आम्ही निघाले ओंकारेश्वरला जायला. दादा, जायचं ना?
ए हाय कर.
हाय.
हा, हाय कर ना एकदा. सायकल घ्यायची ना.
आता आम्ही चाललोय ओंकारेश्वरला.
कर लवकर, लवकर कर, लवकर कर.
गाईज, दादा आमचे फोटो काढतोय. दादाची काय फोटो निघतच नाही.
काय वागले तुम्ही सगळे.
दादा काय करतोय हे बघा.
जाऊ द्या, आम्ही घेऊ.
फोटो काढतोय. नर्मदा नदी आहे.
हा.
नर्मदा, हर हर गंगे नर्मदे.
ही नर्मदा नदी आहे.
पाच रुपये तेवढं. हर हर नर्मदे गोदावरी.
सो आता आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलोय. गाडीतून उतरायची इच्छाच नाही होते because of ऊन इज बेकार, लय बेकार ऊन आहे.
ऊनच व्हेरी बेकार.
गाडी आमची तिकडे आहे आणि आम्ही अ, इकडे ह्या रिक्षाने चाललो. दादा, इकडून कुठे जायचं आपण या रिक्षाने?
ओंकारेश्वर दर्शनाला.
रिक्षाने?
हो हो पार्किंग मध्ये गाडी लावली, आता तिकडे रिक्षाने जायचं. बाय कर.
एमपी मध्ये आम्ही रिक्षात बसलोय.
मावशीला कर.
बाबू, बाय कर, बाय कर.
बाय बाय कर.
वहिनी, एमपीची रिक्षा. <laughs> तर ओंकारेश्वरला बघू शकतात. ओंकारेश्वर नगरी में आपका हार्दिक स्वागत है. हे बघा, दादा, वहिनी आणि आमचा बाबू चाललाय.
देखो, मंदिर भी अभी क्लोज है बाहर.
इकडे शॉपिंगला खूपच काय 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 दिसतंय मला. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मुख्य प्रवेशद्वार. अच्छा, ह्या ब्रिजवरून जायचंय. थांबा ना. हा आहे ब्रिज. तर इकडून चाललो आम्ही घाटावर. कुठून कुठून आणलंय काय माहित. ब्रिज पण सोडला ना. ओंकारेश्वर. आता बोटीतून आम्ही जाणार तिकडे. तर हे आहे ओंकारेश्वर टेम्पल, जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.
वो आगे चार जना बैठा होता, तीर्थ कर लेना, स्नान करा के ऊपर मंदिर.
बाय. आता आम्ही चाललोय ओंकारेश्वर टेम्पलला आणि बघूया कसं दर्शन होत आहे. मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे मोबाईल आमच्या खाली.
जाणार आहे. जरा दाखव ना सगळं.
हाय कर.
प्रियांश,
अरे पॅक पकडते असंच होणार थोडंफार, त्याला काय होत?
मला स्विमिंग करता येत.
मग कशाला लोड घेतो? अरे
काय आहे ओंकारेश्वर टेम्पल आहे बघा. आलो.
ते असं नाही करायला पाहिजे. काय पोर आहे, सिरियस पण असं यांना काही सगळ्यात मोठी वाली त्याची.
आमचं दर्शन तर झालं, खूप छान असं दर्शन झालं ना वहिनी?
तिच्या राजीनामा नको सरपंच त्याला म्हणा विषय नाही.
पण आता मला बोटीन घाबरं वाटते. अरे लाईफ जॅकेट त्यांनाच दिलंय फक्त, आम्ही बुडलो तरी चालेल. <laughs> दादा दादाला पण नाही दिले.
मला कसं पण मला हे करायला आपलं चालतं.
मला तर पोहता येत नाही, मला काय टेन्शन नाही, मी तर पोहू शकता बाबा. बोट दाखव ना. वहिनी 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 वहिनी
नको नको नको, तिकडं पाणी हे होईल. तुझ्या
वहिनी पाण्याचा व्हिडिओ काढते.
काकांवरती पाणी देव वरती ये.
दादा कशाला ओरडताय?
ए हाय कर दीदीला. आपण कुठे बसलोय सांग बोटीत.
<laughs> मिसळलाय तो. नर्मदा नदी, नमामी देवी नर्मदे. ही जी आपण फिरतोय ती नर्मदा नदी आहे गाईस.
बाय बाय.
इकडे त्रिवेणी संगम आहे, नर्मदा कावेरी दावा.
हर हर नर्मदे कावेरी.
तर त्याच्या पाणी शिंपडा. वहिनी याच्यातलं पाणी शिंपडा माझ्या अंगावर आणि तुमच्या पण. माझ्या अंगावर, अंगावर म्हणली मी, अंगावर
माझ्या पण ते
पाणी शिंपडा दादा, पाणी शिंपडा.
आता तू
माझ्या आंघोळच करायला किती
बस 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 बस.
सारे टुरिस्ट इकडे फिरायला येतात, मस्त वाटतंय.
लो यूट्यूब पे आऊंगा मैं भी. हाय बोला, हाय हाय बोल रहे भैया, यूट्यूब पे आएगा. दीदी उधर घर है ना. अरे वो दीदी बहुत डर रही है. इनको कहाँ से लेकर आए, बहुत डरते हो.
थोडा हिलाव, थोडा हिलाव.
हिलाओ जा.
एक एक मिनिट, एक मिनिट, इनको इनको आने दो.
मेरा कुछ नहीं, मेरा कुछ
जरा बोडीला बोडीला जरा.
हिलाव हिलाव.
हिलाव हिलाव.
पकड के रखो.
अरे बहुत हिला दे जरा.
हिलाव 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 हिलाव.
हिलाव हिलाव.
उतरते उतरताना ही
ए नाही.
इधर गला में इधर हाथ नहीं लगाना.
फारच घाबरते.
उतरताना फार घाबरते.
तुझा आवाज नको येऊ दे.
अरे
चल ना.
आप इधर सीधे बाहर तो आओ.
दे इकडे दे हात. एक मिनिट. हा ये ना तू वरती ये ना.
ते तापलं इकडे.
थांब. हा चल ये.
अरे ये ना.
हा चल.
फायनली बोटीतून उतरली. बाल बाल बच गए. दमलो. हे बघा, तर आता आम्ही फायनली ओंकारेश्वर दर्शन करून वगैरे निघालोय. ऊन खूप आहे म्हणून जायची घाई करतोय. Let's go. बघते हे बघा काय दर्शन कसं झालं दादा?
खूपच छान झालं.
हा,
व्ही I P दर्शन झालं, पण ते खूपच लांबून झालं, पण खूप हो देव तर दिसला.
पण देव दिसला ना, ते महत्वाचं आहे. हा, देव दिसला आणि दर्शन झालं.
हो
आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय, कारण की यांना जायचं आहे नाशिकला आणि मला जायचं माझ्या घरा. चला,
चला बाय.
पण बेकार ऊन आहे इकडे एम पी मध्ये. या दिवसांना यायचं म्हणजे खूप घाण आणि खतरनाकच ऊन आहे, है ना
नाक फोड नका पण. हा बघ कसा करतो. कसं
बाबू?
कसं?
चला आता आम्ही दादा कुठेतरी आम्हाला जेवायला नाही, आता जाम भूक लागले. वहिनी कुठे गेला?
जेवायला जाऊया.
आता दर्शन करून आम्ही निघतोय. गाडीजवळ तर आलो. Let's go. इकडे ऊन खूप खराब आहे. या उन्हाचा मला पक्का त्रास होतोय. Bye bye. KitKat मला कोणीतरी घेऊन आलं. कोण घेऊन आलं?
नाही रे पागल आहे का?
मला ना? तुम्हाला दिलं की नाही?
हम्म हा मागे
हा, मला दिलंस की नाही सांग. हे मला दिलं रियांशनी.
तू कसं म्हणून मानत नाही चालली, तू कसं निघतो म्हणून मान.
फायनल तीन तासानंतर आम्ही ढाब्यावर गाडी थांबवली आणि ते पण जेवायला. सकाळपासून काहीच खाल्लं नाही.
आम्हाला एक वैताग आलाय. अजून एम पी सोडलं नाही आम्ही. चला धाब्यावर राहिलं. असं वाटतं आपल्याकडच्या वामन धाब्यावर राहिलं. सेम आहे ते पण तापलेत म्हणून थंडावासाठी बघा पाणी फवारलं तिकडे. आता पूर्ण थंडावा पसरत चाललाय हळूहळू. बघा ना काय टेक्निक आहे इकडची, सॉलिड आहे. आम्ही आता इकडे जेवतोय. फायनली दादाने जेवायला कुठेतरी गाडी थांबवली. आता जेवताय ना?
हो जेवण करतो. पूर आले एका एका कोंबडीला आठ लेग पीस.
काय झालं दादा? हा ना, कारण की सगळ्यांना लेग पीसच भेटल्यात आणि नुसते
एक आहे एक लेग पीस, दोन लेग पीस, तीन, तिकडं चार,
थांब ना, हात काढ ना. लेग पीस तरी किती होते कोंबडीला दादा?
आठ. एक कोंबडी आठ लेग पीस
एक माझ्या ताटात पण आहे.
झाले नऊ.
आपल्याकडे जे पहिला भेटायचे स्मार्टवाल्यांची पेप्सी खूप वर्षांनी भेटली.
दादा, गल गल बेशक कर दे. आता रात्रीच्या जेवायला इकडे आलोय. दादा, आता आपण जेवायला कुठे आलोय?
मालेगाव मुंगसा मार्केट, कांदा मार्केट.
मालेगाव मध्ये.
हो, कांदा मार्केट मुंगसा.
चला.
इकडनं सगळे कांदा एक्सपोर्ट होतो ना बाहेर.
चला.
ती युट्यूबर आहे, व्हिडिओ काढते.
अच्छा, अरे वा.
तर इकडे बघू शकतात की डेकोरेशनसाठी त्यांनी काय फ्लावर्स किंवा दुसरं काही असं यूज नाही केलं, तर होमली जे अ, जुन्या काळातले असे भांडी असायचे, असा डब्बा असायचा, किटली वगैरे असायचे, हे सगळं त्यांनी यूज करून इकडे एक प्रिपेअर डेकोरेशन केलं आहे आणि खूप सुंदर असं हे हॉटेल आहे. कधी तुम्ही या रोडला आलात मालेगावला तर नक्की या हॉटेलला तुम्ही व्हिजिट करा. सो गाईज, मालेगाव हायवे टचला हा हॉटेल आहे, लाल ठसका. इकडे तुम्ही बघू शकतात की अ, एकदम असं प्रॉपर होमली असं डेकोरेशन वगैरे त्यांनी केलेलं आहे आणि बसायला सिटिंग पण खूप छान अशी सिटिंग आहे आणि इकडे आल्यावर वाईब पण खूप अशी वेगळी येते. तर दादानी मला तिकडे स्पेशल आणले आणि इकडे आम्हाला हे दादा भेटले आणि ह्यांनी हा हॉटेल आम्हाला एक्सप्लोअर करायला घेतला. फ्रेंच फ्राईज, चना कोलेवाडा आणि चणे.
ते आलेलं आहे सगळं.
रियांश,
बाबा.
रियांश, काय खातो? फ्रेंच फ्राईज खातो. चिकन सीख कबाब. आता जेवून निघालो काय दादा?
यस.
बाबू, जेवला ना?
पोरांनी सगळे माझे कपडे खराब केले, आता सकाळी चेंज करूया.
<laughs> हात कापते हो. Bye bye Riyansh,
Bye bye,
good night.
good night.